लाईन नावाच्या पोरीचा नीट सांभाळ करू शकत नाही, आम्ही तिचा घटस्फोट घ्यायला तयार आहे. अहो राहतच नाही. सासऱ्यानं जावायला रिटर्न पत्र लिहिलं, जावई बापू काळजी करू नका, आमची मोठी मुलगी इतकं चुकीचं वागेल असं स्वप्नात वाटलं नव्हतं आम्हाला, पण काळजी करू नका, आम्ही आमच्या मोठ्या मुलीचा घटस्फोट घेतो, आम्ही तुम्हाला आमची लहानी मुलगी देतो, तिचं नाव आहे सिंगल फेज, तिचा तुम्ही सांभाळ करा, तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. काय कल्याण होईल? आम्हाला शेवटी जनरेटरची व्यवस्था करावी लागते. अशी परिस्थिती झाली आज. पण हरकत नाही, मिळालेल्या वेळेमध्ये या अभंगाची काहीशी सेवा ज्ञानोबारायांच्या आदिशक्ती मुक्ताबाईंच्या आशीर्वादानं आपण पूर्णतेला नेणार आहोत. कीर्तनामध्ये सगळ्याच लेवलची मंडळी बसलेली आहे आणि प्रत्येकाची कीर्तनामध्ये येत असताना काही अपेक्षा असते. वैदिको वर्णमिच्छन्ति अर्थमिच्छन्ति पंडिता गायको स्वरमिच्छन्ति टाळ घोष इतरे जना. कोण येतं कीर्तनामध्ये? एखादा वैदिक जर कीर्तनाला आला तर तो कीर्तनकाराची जात पाहतो. वैदिको वर्णमिच्छन्ति, तो म्हणतो कीर्तनकार ब्राह्मण नाही वाटून राहिला, उच्चार नाही होऊन राहिले ना त्यांचे स्पष्ट. अरे रे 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 रे, कोण म्हणतं असं? वैदिको वर्णमिच्छन्ति, ते वर्णाचा विचार करतात. अर्थमिच्छन्ति पंडित, हा 20-30% समाज असतो. आता इथं भरपूर प्रमाण आहे, पण आपण ज्यावेळेला प्रवास करतो त्यावेळेला 20-30% प्रमाण असं असतं कीर्तनात की जी माणसं उपक्रम उपसंहार अर्थसंगती ऐकायला कीर्तनात येतात. अर्थमिच्छन्ति पंडित, ते पंडित असतात, विद्वान असतात. गायको स्वरमिच्छन्ति, गायकाला आणि वादकाला कीर्तनकार स्वरातच असला पाहिजे असं वाटतं. पखवाज लावला पांढरी 2 मध्ये, कीर्तनकार बोलतोय काळी 3 मध्ये, म्हणजे गायकांचं काय भटक केलं हे त्यांचं त्यांना माहिती, रविभावांना विचारतो मी नंतर. गायको स्वरमिच्छन्ति टाळ घोष इतरे जना, ज्या लोकांना यातलं काहीच आवडत नाही ते माणसं जर कीर्तनाला आले तर ते kirtan झाल्यावर त्यांना विचार, का हो kirtan काय ते पोरं पावल्या खेळत होते हो, काय उड्या हाणत होते, टाळ घोष इतरे जना. त्यांना यातला बारकावा कळत नाही, यातली सूक्ष्मता कळत नाही, या गाण्यातल्या हरकती नजाकती बारकावे याचा ते कुठलाही अभ्यास करत नाही. पण सगळ्याच लेवलची माणसं कीर्तनाला येतात आणि आलेल्याला प्रत्येकाला आपण काहीतरी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी परंपरा थोडा मोठ्यांनी सांभाळलेली आहे. आणि आज आपण त्याच परंपरेमध्ये त्याच प्रवाहामध्ये वाटचाल करत आहोत. मला असं वाटतं महाराजांनी मग आल्या आल्या सांगितलं की आई वडिलांचं फारसं मला छत्र मिळालं नाही किंवा त्यांचा चेहरा सुद्धा मला आठवत नव्हता. लहान असतानाच बालपणामध्ये आई वडिलांचं पितृछत्रही मातृछत्रही हरवलं, पण भगवंताने सद्बुद्धी सत्सद्विवेक जागा ठेवला आणि आज आईवडिलांप्रती त्यांच्या अंतःकरणातली कृतज्ञता भगवान परमात्मा पाहून सुद्धा तृप्त होत असेल. अहो पंढरपूरला पांडुरंग पंढरपुरात आले म्हणून पंढरपूर तीर्थक्षेत्र झालं नाही. एक तर पंढरपूर तीर्थक्षेत्र होतं म्हणून देव पंढरपुरात आले, आणि दुसरी गोष्ट त्याच पंढरी क्षेत्रामध्ये पितृसेवा पुण्य लाभले निदान. तुकोबाराय बोलतात, अरे हे बापाच्या सेवेने मिळालेलं दैवत आहे. आपला देव आई वडिलांच्या सेवेने मिळणार आहे. आई वडिलांच्या सेवेने जर देव ऋणी होत असेल तर मला असं वाटतं ती सेवा आपण आई वडिलांकडे समर्पित केली पाहिजे. बापाच्या इस्टेटीवर जगणारे बरेच भाडेकरू मुलं या जगात आहे, पण बापाच्या संस्कारानं, बापाच्या आचारा विचारानं, येते आचरते श्रेष्ठ तत्त देवेतरो जना येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती, या विचारानं मार्गक्रमण करणारे पुढे गेले त्यांचा शोधित मार्ग, चला जाऊ माग घेता आम्ही, आम्ही मागोवा घेत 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 पुढे जाण्याचा प्रयत्न करू, आम्हाला ते आशीर्वाद देतील. या भावनेत जीवन जगणारी मुलं फार थोडी आहे. मला असं वाटतं प्रकाश महाराजांचे आई वडील ज्याही भगवंताच्या दरबारामध्ये आहेत, आज जिथं आहेत ते वैकुंठ लोकामध्ये, तिथून ते आशीर्वाद देतील. आणि या अभंगामध्ये महाराजांनी त्या आशीर्वादाची भूमिका सांगितली. प्रत्येक आई वडिलांची काहीतरी अपेक्षा असते मुलाकडून, ती अपेक्षा ते मनोगत सांगण्याचं कामच तुकोबाराय या अभंगात करतायत. सध्या वर्तमान काळात चर्चा आहे, लोक म्हणतात श्राद्ध, पिंडदान, तेरवी, उत्तरक्रिया, वर्षी श्राद्ध, पुण्यस्मरण हे कार्यक्रम जुने झाले, करू नका. सहज म्हणतात लोक, वर्षी श्राद्ध जुनं झालं. अरे बाबा जुनं झालं, वाच जरा गरुड पुराण, सोशल मीडिया समोर आहे, लोकांना वारकरी संप्रदायातल्या काही गोष्टी खटकणार आहे, न पटणार आहे. आपल्याच कुटुंबातला व्यक्ती दुसऱ्याच्या नाही, आपल्याच कुटुंबाला त्रास देतो, तो त्रास, ते दुःख कुटुंबाला सहन करावं लागतं. आजही माणसं तो त्रास सहन करताय. उदाहरणार्थ आपल्या घरात एखादा व्यक्ती निपुत्रिक असेल, आपल्या घरात बरकत म्हणजे आपलेच पैसे आपल्याला पुरत नसतील, आपल्या घरात छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण विकोपाला जात असेल, आपल्या घरात मध्यंतरी एखादा मनुष्य वेड्यासारखा करत असेल, अहो ही सगळी कारणं गरुड पुराणाने सांगितलेली. तुम्ही आई वडिलांची सेवा चुकू नका. तसं तर मुलाने बापाचं श्राद्ध 86 वेळेला घातलं पाहिजे म्हणतात, शक्य आहे का हो? मग निदान वर्षातून 3 वेळा, एक वर्षी श्राद्धाला, 2 अक्षय तृतीयेला, 3 जो पंधरवाडा आपल्याला पितृपक्षातला मिळाला त्या तिथीला, 3 वेळा जरी आपण अंतःकरणपूर्वक, असं काही नाही हो मोठ्या पाकिटाचा कीर्तनकार बोलावला पाहिजे, असं काही नाही मोठे गायकवादक बोलावले पाहिजे, असं काही नाही पंचपक्वान्नाचा भेद घातला पाहिजे, फक्त आई वडिलांचा फोटो डोळ्यासमोर ठेवून ज्ञानोबारायांचा हरिपाठ जरी म्हटला तरी मला असं वाटतं ज्ञानोबाराय सांगतात, ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ,
देवा
झाला हरिपाठ,
आ ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ,
ज्ञानदेवा सांग झाला हरी,
ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ.
ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ,
ए ज्ञानदेवा सांग, ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ.
ज्ञानदेवा सांग, ज्ञानदेवा
ज्ञानदेवा सांग, देवा सांग झाला
झाला हरिपाठ.
ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ.
ज्ञानदेवा सांग
ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, हरिपाठ.
ज्ञानदेवा सांग सांग झाला हरिपाठ.
ज्ञान देवा सांग झाला हरिपाठ. हो ज्ञान देवा सांग झाला हरिपाठ, झाला हरिपाठ.
ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ. हो झाला हरिपाठ.
ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ.
ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ.
हे पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा.
पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, मार्ग सोपा, मार्ग सोपा.
पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा.
ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ. अहो नुसता फोटो जरी ठेवला तरी आपल्या अंतःकरणातली भावना आपण आईवडिलांपर्यंत समर्पित करू शकतो. आणि ती वृत्ती मुलाकडे असली पाहिजे. त्या वृत्तीने जाणाऱ्या मुलांना आईवडिलांचा आशीर्वाद मिळतोच, यात काय सुद्धा शंका नाही. आणि मला असं वाटतं तो आशीर्वाद मिळवण्याकरताच प्रकाश महाराजांनी हा या ठिकाणी सोहळा आयोजित केला. तसा आशीर्वाद सुद्धा त्यांना मिळालेला. एका सामान्य कुटुंबातलं लेकरू उभ्या महाराष्ट्राचा प्रवास करतंय, अनेक अडचणींवर मात करत करत अनेक गोष्टी, आईवडिलांचं छत्र हरवल्यानंतरचा त्रास एखादा कीर्तनकार कीर्तनात सांगू शकत नाही महाराज. माय काय असते, बाप काय असतो. बापाची महती तेव्हा कळते ज्यावेळेला माणूस बाप होतो. बाप झाल्याशिवाय बाप कळत नाही, बाप झाल्याशिवाय आई सुद्धा कळत नाही.
त्यामुळे या दोन्ही गोष्टी, दोन्हीही छत्र ज्यांच्या आयुष्यामध्ये बालपणात हरवले, कल्पना सुद्धा करवत नाही. महाराजांना त्या भावनिक सुरक्षेची अत्यंत उणीव जीवनामध्ये भासली असेल, पण आज आईवडील जिथं असतील धन्य ती माऊली म्हणत असेल, आज भगवंताने माझी कूस पवित्र केली, एक हरिभक्त माझ्या कुळात जन्माला घातला, जो ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या विचारधारेला अनुसरून मार्गक्रमण करतोय, जीवनाचा प्रवास करतोय. आणि मला असं वाटतं केला पाहिजे. हुल्लडबाजी जीवन चाललंय, तरण्या पोराचं आयुष्य पाहिलं की चेष्टा वाटते कधी कधी महाराज. 30-30 35-35 वर्षाची पोरं हो, उभे राहता गुटखा खात, एखाद्या पानटोपरीवर उभं राहायचं, 70 वर्षाच्या माणसाच्या चेष्टा करायच्या. अरे मित्रा, नाकातला शेंबूड तोंडात जायला लागला की जन्माला घातलेला मुलगा सुद्धा रुमाल नाकाला लावत नाही, इतकं नालायक जग आहे. प्रॉपर्टीनं भरपूर माणसं मोठे झाली, पण सदाचारी मुलं त्यांच्या घरात आली नाही. कोणाच्या घरात आहे सदाचारी पोरं? सगळ्याच घर कुटुंबामध्ये माफी मागून बोलतो, कीर्तनकाराचाच मुलगा परमार्थ करेल का यात शंका आहे महाराज. विशाल महाराज खोलेला मानणारा वर्ग खूप मोठा असेल, पण माझ्या पोरानं केला पाहिजे ना. माझ्या पोराने वारी, वाचन, व्रत काहीतरी स्वीकारलं पाहिजे बापाचं. चांगल्या चांगल्या लोकांना रडावं लागतंय महाराज. आपण प्रार्थना केली पाहिजे प्रत्येकानं तुमच्या माझ्या सहित, देवा नाही काही मिळालं तरी चालेल बाबा, पण आमच्या लेकरांना ही पंढरीनाथाची वारी, ज्ञानोबारींची वारी, तुकोबारींची वारी, भगवान बाबाची वारी, अरे या वाऱ्या बंद करता कामा नये. आमच्यावर कृपा कर एवढी की आमच्या घराण्यामध्ये हे व्रत चालू राहिलं पाहिजे. राजा दशरथाला मुलगा नाही म्हणून दुःख नाही, पण वशिष्ठाची सेवा करणारा माझ्या घरात कोणी नाही. अरे अजय राजानं केली, रघुराजानं केली, दीर्घबाहूनं केली, खटवांगानं केली, रघुराजाने केली, आता मी करतोय, माझ्या पश्चात काय? ही चिंता ना तुम्हाला आहे ना मला आहे. 2027 मध्ये LICचा काय रिफंड मिळणार आहे याची तरतूद तुम्ही केली आणि मी केली. पण उद्या जर सकाळी तुम्हाला आणि मला अटॅक आला तर भगवंताला द्यायचं उत्तर, आपल्या कुळाची द्यायची जबाबदारी ना तुम्ही तयार ठेवली ना सांगणाऱ्या कीर्तनकारांनी तयार ठेवली. एका सुफी संताचं वाक्य आहे जे आजच्या 2000 बंद झालेल्या नोटीला सहज लागू पडतं. आता मी घरात न्यूज बघितली, 2000च्या नोटा बंद झाल्या, बंद झाल्या बरं का. ज्यांच्याकडे असतील त्यांनी <laughs> देऊन टाका. आपल्याकडे आपण बसलेल्या लोकांची दया करणारे आम्हीच आहे महाराज, दुसरं कोण आहे? अहो आमच्याशिवाय कोण आहे तुम्हाला द्यायला? आम्ही घेतो तुमच्या धनाच्या शुद्धी करता घेतो, तसं आम्हाला काय, पण तुमचं धन शुद्ध करायला काही मार्ग पाहिजे की नाही? त्या सुफी संताचं वाक्य, मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, लेकिन जिंदगी का सारा वक्त निकल गया कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे दोस्तों इतना कमाकर, ना कफन में जेब है ना कब्र में अलमारी. ये मौत के फरिश्ते तो रिश्वत भी नहीं लेते. ज्याच्या ताब्यात तुमचं माझं मरण आहे तो नवीन 2000च्या गुलाबी नोटा घेत नाही.
तो आपण जीवनात काय चांगलं काम केलं ते विचारतो. संत वाणीच्या दिशेने जाणारा प्रवाह आनंदाचा असतो महाराज, आणि मनुष्याने संतवाणीकडे प्रवाह नेला पाहिजे. तरुण पोरगा ज्ञानेश्वरी वाचताना दिसला, भरून येतं अंतःकरण, असं वाटतं खरं ज्ञानोबारायांचा प्रसाद हाय की तरुणी पोरं ज्ञानेश्वरीचं पारायण करत आहे. 70 वर्षाचं वय होतं, अजान वृक्षाखाली आंधळे बोट फिरवतात ज्ञानेश्वरीवर. 70 वर्षाचा माणूस ज्ञानेश्वरी वाचत नाही. आपलं वय 70चं झालं, ज्ञानेश्वरीच्या ओव्या डोळ्यानं दिसल्या नाही. काय दुर्भाग्य असेल आपलं. महाराष्ट्रात जन्म घेऊन मातृभाषेतला ग्रंथ आपल्याला वाचायची देव सद्बुद्धी होऊ देत नाही. आपण नाही, आपलं पाप जन्माला आलं इथे. तुका म्हणे नाड पाप ठाके हिताड, आडवं येतं ते. म्हणून पुण्याई गोळा केली पाहिजे. प्रकाश म्हणून ही पुण्याई गोळा केली आणि पुण्याईच्या जोरावर तसा माणसाच्या गळ्यात टाळ येतच नाही महाराज. जगातली सगळ्यात दुर्लभ वस्तू आहे टाळ, येतच नाही गळ्यात. आला तर भजन करू देत नाही, आला तर अहंकार घेऊन सोबत येतो, तसा टाळ येत नाही. 400 एकर जमीन ज्याच्या घरी त्यानं टाळ घेऊ नये. ज्याच्या आईनं ज्याच्या बापानं शुद्ध बीज पेरलं त्यानं गळ्यात टाळ घ्यावा, त्याशिवाय गळ्यात टाळ येत नाही. ज्ञानोबाराय तुकोबारायांचा मावळा व्हायला पुण्य लागतं महाराज. आपल्या संप्रदायामध्ये दोन प्रकारचं पुण्य, एक वैदिक पुण्य आणि दुसरं भक्तीतलं पुण्य. आपण सगळे भक्तीतलं पुण्य स्वीकारणारी मंडळी आहोत. वैदिक पुण्य करून, वैदिक म्हणजे वेदानं सांगितलेलं पुण्य तुम्ही केलं तर तुमचं पुण्य होईल, पण त्याला व्याज नाही मिळणार, इंटरेस्ट नाही मिळणार. पुण्याला व्याज मिळालं पाहिजे. भक्तीतल्या पुण्याला व्याज मिळतं. इथे पापालाही व्याज आहे आणि पुण्यालाही व्याज आहे. कुरुक्षेत्राच्या भूमीवर भीष्माचार्य आहेत, बाण गेलेल्या अंगात भगवंत भेटायला आले, पांडव सोबत होते. आणि जसं भीष्माचार्यांच्या समोर गेले, भीष्माचार्यांच्या डोळ्याला पाणी आलं. शेवटी जगाचा मालक नजरेला आला. अंतकाळ जवळ आलेला होता. 6 महिने वर्षातले जे 2 अयन आहेत त्यातलं एक अयन वाट बघावी लागली होती मृत्यू करता. इच्छा मरणे होते ना, पण भगवंताच्या दर्शनाची अभिलाषा होती, देवानं वेळेत दर्शन दिलं. पांडव उभे, त्याही वेळेला विचारलं भीष्माचार्यांनी, प्रभू काही सेवा आहे? हे पांडव आहे, काही विचारायचंय तुम्हाला? को धर्म सर्व धर्मानाम प्रश्न विचारला. को धर्म या प्रश्नाचं उत्तर श्रीमद भागवतात दिलं. दान धर्मान राजधर्मान मोक्ष धर्मान विभागशः श्री धर्मान भगवत धर्मान समा सव्यास योगता. मला काही तो दोघांचा संवाद सांगायचा नाही. विष्णू सहस्रनामाचा उपदेश केला अंतकाळात. 1000 देवाची नावं अंतकाळात सांगितली भीष्माचार्यांनी. अंतकाळात 1000 नावांचा उपदेश आहे, देवाची नावं आठवतात. पण भीष्माचार्य एक प्रश्न विचारता, देवा काही का असो ना, या सोनी मोहामध्ये कोणताही कीर्तनकार आला, नारदाच्या गादीवर उभा राहिला, भीष्माचार्याचं चांगलं चरित्र सांगतील रे, पण अंगामध्ये बाण गेले, हा धब्बा हा डाग तर लागलाच ना आयुष्याला. बाण गेले कसे? मी कोणतं पापच केलं नाही रे देवा आयुष्यात. काय लोकांचा आत्मविश्वास असतो. एकदा जोग महाराज त्र्यंबकेश्वरला गेले, कुशावर्तावर स्नानाला गेल्यानंतर तिथं ब्राह्मण देवतेने सांगितलं, मंदिरातले बोलू नका, ओ माऊली पिवळं शर्ट बोलू नका जरा, विठाला विठाला.
विठ्ठला.
बोधेवांनी सांगितलं, महाराज म्हणा पापो हम पाप कर्मानो. महाराज म्हटले थांबा, कशा करता म्हणायचं, अहो नकळत काही पाप झालेले, म्हणा हा श्लोक. जोग महाराजांनी छातीवरती हात ठेवून उत्तर दिलं, म्हणे या पंढरीच्या वारकऱ्याला आठवतं तेव्हापासून मी कोणतं पापच केलं नाही. काय आत्मविश्वास असेल हो? आहे आपल्यात एखादा हिरा माझ्या सहित आपण बोटवरती करू शकतो. अरे न कळत हजारो झाले, केलेले सोडून दे बाबा, न कळत. पण आत्मविश्वास असतो काही लोकांना. मी कोणतं पाप केलं नाही देवा, माझ्या अंगात बाण गेले कसे? भगवंत हसायला लागले. रस्त्यात पडलेला सरडा उदंड व स्वभावाने वृत्तीने तुम्ही बाजूला फेकेला आणि तो काट्यात पडला. 6 पळ राहिला, 6 पळ. त्या 6 पळाचं व्याज 6 महिने भरावं लागतंय. भीष्माचार्यासारख्याला जर 6 पळाचं 6 महिने भरावं लागत असेल, सोनी मोहेकर किस गली में गलबाला. तुमचा आपला हिशोब करा कधीतरी. चेष्टेत घेतात काही माणसं, फार काळ नाही आपल्याजवळ, मोठी मोठी माणसं गेली हो. काय भजन मावळातली बोधेबाबा गेली, परत भजन ऐकायला भेटत नाही. बंकट स्वामी महाराज यांनी चाली दिल्या. काय संत ज्ञानेश्वरीची उपासना करणारे सद्गुरू भगवान बाबा संत या महाराष्ट्रात झाले, सद्गुरू भीमसिंह महाराज झाले, प्रत्येकाने दान दिलं काहीतरी. सद्गुरू सखाराम महाराज झाले इलोरेकर आमच्या परिसरात. या सकल संतांनी तुम्हाला मला वारकरी संप्रदायाच्या पदराला लावून धरलं. जा.